आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या शहापूर येथे आदित्य लक्ष्मण भस्मे व रोहित पाटील या दोघांवर कृष्णा तैवळे, भीमाशंकर पाथरवाड व अन्य चार जणांनी प्राणघातक हल्ला करून त्यांना जखमी केल्याप्रकरणी सहा जणांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. शहापूरमध्ये दोन गटांमध्ये जुन्या वादातून तुंबळ हाणामारी होऊन यामध्ये चाकू कोयत्याने हल्ला करून दोघेजण गंभीर जखमी झालेत. रोहित पाटील, कृष्णा तैवळे व भीमाशंकर पाथरवाड यांचा जुना वाद होता. हा वाद मिटवण्यात आला होता. त्याचाच राग मनात धरून आज पुन्हा या दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. यामध्ये रोहित पाटील याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला व हा वाद सोडवण्यासाठी आलेला आदित्य भस्मे याच्यावरही लाठ्या, काठ्या, कुऱ्हाडी व कोयताने हल्ला करून त्याला गंभीर जखमी करण्यात आलं. त्यांना उपचारासाठी इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. शहापूर परिसरामध्ये पुन्हा टोळी युद्ध रंगू लागलंय. दोन गटांमध्ये हाणामारी झाल्यामुळे शहापूर परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. यामध्ये आदित्य भस्मे याच्यावर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी कृष्णा तैवळे, भीमाशंकर पाथरवट व अन्य चार जणांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर यामध्ये चौघे जण गंभीर जखमी झालेत. आदित्य भस्मे, रोहित पाटील, अक्षय माने व सुशांत या जखमींवर सध्या इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या व्यक्तीलाच मारहाण केल्यामुळे शहापूर परिसरामध्ये खळबळ माजली. गुन्हा दाखल झाल्यापासून पोलिसांनी काही आरोपींना गजाआड केले, तर अधिक तपास शहापूर पोलीस करत आहेत. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.